ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कचरा कुंडीमुक्त जयसिंगपुरात मुख्य रस्त्यावर कचरा, पालिका प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. जयसिंगपूर शहराची ओळख स्मार्ट सिटी म्हणून आहे. जयसिंगपूर शहर हे कचरा कुंडीमुक्त असून शहरातील शिरोळवाडी तसेच डेबॉन्स कॉर्नरजवळ मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले आहेत. यामुळे पालिका आरोग्य प्रशासनाकडून शहरामध्ये घंटागाडी फिरवण्यात येतात की नाही हा प्रश्न साचलेल्या कचऱ्याकडे पाहून निर्माण होत आहे.
जयसिंगपूर शहर हे कचराकुंडी मुक्त शहर म्हणून ओळखलं जातं. पालिका प्रशासनाकडून प्रत्येक प्रभागामध्ये सकाळच्या प्रहरी शहरातील कचरा गोळा करण्यासाठी घंटागाड्या फिरत असतात. मोठ्या प्रमाणात शहरातील कचरा घंटागाड्यांमधून गोळा होतो. मात्र शहरातील शिवाजी उद्यानसमोर डेबॉन्स कॉर्नर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे. यामुळे शहराच्या मध्यवर्ती भाग असलेल्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पालिका प्रशासनाने कोट्यवधी रुपयांचा घनकचरा ठेका देऊन शहर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र ठेकेदारांकडून याची अंमलबजावणी होत नसल्याचं चित्र शहरामध्ये पाहायला मिळत आहे. साचलेल्या या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे शहर कचरा कुंडीमुक्त आहे की कचरायुक्त आहे असा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. शिवाजी उद्यान परिसरातील व डेबॉन्स कॉर्नर परिसरातील तात्काळ कचरा न उचलल्यास, यापुढे या ठिकाणी कचरा टाकण्यास प्रतिबंध न केल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याची माहिती समोर येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.